मित्रांनो, आज आपण आपल्या गावात आलेलो आहेत आणि गावात किराणा दुकान जवळजवळ आहे, 25 वर्षापासून दुकान चालत आहेत आणि आम्हाला लहानपणीपासून आम्ही सगळ्या काय आम्हाला ज्या वस्तू लागणाऱ्या वही, पेन, पेन्सिल आम्ही मराठी शाळेत जाताना यांच्याकडूनच घेऊन जात होतो. तर आता पण आता आम्ही नोकरी लागून बऱ्याच दिवस झालं, तरी पण आता आलोत ना यांच्या दुकानात येतो. तर आपण आज त्यांच्या तोंडातून गावाबद्दल आणि दुकानाबद्दल त्यांनी किती प्रगती केली याच्याबद्दल एक मुलाखत घेणार आहेत. तर तुम्ही जरूर आपली मुलाखत शेवटपर्यंत ऐका. दादा, तुम्ही दुकान जवळजवळ 25 वर्षापासून चालिता, पण तुमच्या गावाबद्दल आणि गावाच्या गिरायकाबद्दल जरा दोन शब्द जरा व्यक्त करा.
आमचं दुकान टाकल्यापासून गावातील लोकांना खूप सहकार्य केलं. गावातले भरपूर लोक गिराईक, गावातले पूर्ण गिराईक आपल्या दुकानातच येतं आणि गाव एकदम छान आहे. तुम्ही लहान असताना माझ्याकडे 2 एकर जमीन होती दुकान घेतलं त्यावेळेस आणि एवढं लोकांनी सहकार्य केलं, भरपूर प्रॉफिट झालं.
मला आतापर्यंत किती प्रॉफिट झालं? आतापर्यंत म्हणजे किती तुमची प्रगती झाली की अधोगती झाली बा?
आपण दुकान टाकलं त्यावेळेस 2 एकर जमीन होती आणि आता 20 वर्षामध्ये आपली 1.5 एकर गेली, आपली अर्धा एकर राहिली.
म्हणजे तुम्ही लॉस झालात?
लॉस नाही, गरिबांना मदत केली.
म्हणजे लोकांची सेवा केली मला तुम्ही.
हो, ते आपली एक थप्पी भरली वयाची, तर वयाच चोरी केल्या. उधारी कशी मागायची कोणाला?
मग तुमचं नुकसान तर भरपूर झालंय, मग आता कव्हर कसा करणार? ते लोक उधार देणार का तुमची?
आता आता आपण हे अर्धा एकर जाऊ तर दुकान चालवायचं आणि नंतर एक चांगला माणूस व्यक्ती शोधायचा आणि त्याच्या ताब्यात दुकान देऊन टाकायचं 4-5 एकरावाला, म्हणजे तो अजून 20 वर्ष चालेल.
म्हणजे तो अजून गावची सेवा करेल आणि गावाला पोषेल बाबा थोडक्यात.
हो, गावची सेवा करणं हे महत्वाचं काम आहे.
हो, एक
गावात लोकांना वेळेवर वस्तू भेटल्या पाहिजेत, हे भेटलं पाहिजे, उधार भेटलं पाहिजे, लहान मुलं शिकले पाहिजे, पाटी पेन्सिल हे दिलंच पाहिजे.
लहान मुलांना पाटी पेन्सिल शिकले पाहिजे. ही एक समाजसेवा सेवा म्हणायचं थोडक्यात.
हो, समाजसेवा समाजसेवा समाजसेवा.
तुमच्यासाठी एक समाजसेवा झाली.